तर मित्रांनो, आपल्याला माहित आहे की नुकतीच काही दिवसापूर्वीच अर्थातच बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी म्हाडाच्या कोकण मंडळासाठी ऑनलाईन अर्ज करण्याची मुदत संपलेली आहे आणि पंधरा सप्टेंबरपर्यंत जे काही एन ई एफ टी किंवा आर टी जी एस आहे त्याद्वारे पेमेंट करण्याची मुदत संपलेली आहे. आणि अनेकांनी कमेंट्स केले मित्रांनो की नेमकं सर यासाठी ऑनलाईन अर्ज किती आलेले आहेत, किती अर्जदार स्पर्धेमध्ये आहेत, कोणत्या ठिकाणी किती अर्ज आलेले आहेत, असे एक अनेक प्रश्न आलेले होते. पण जो काही डेटा म्हाडाकडून उपलब्ध होतो आम्ही त्याच आधारे ही माहिती आपल्यापर्यंत पोहोचवतो, किंबहुना विविध वृत्तपत्रामध्ये जे काही वृत्त येतं त्या आधारे आम्ही ही माहिती आपल्यापर्यंत पोहोचवत असतो. आणि आपल्याला माहित आहे की सध्या जे काही ऑनलाईन अर्ज आहेत त्याच्या संदर्भात डेटा हा म्हाडाने प्रसिद्ध केलेला आहे. पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी हा संपूर्ण डेटा सांगितलेला आहे. आणि म्हणून आज या भागात आपण नेमकं म्हाडाच्या कोकण लॉटरीसाठी एकूण किती अर्ज प्राप्त झालेले आहेत, कोणत्या कोणत्या योजनेसाठी किती अर्ज आलेले आहेत आणि एका घरामागे किती अर्जदार स्पर्धेमध्ये आहेत या संदर्भात थोडक्यात माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे, मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या युट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK Property News. आता मित्रांनो, जी काही लॉटरी संपलेली आहे कोकण मंडळाची लॉटरी संपली, तर आपल्याला माहिती आहे की पाच हजार दोनशे पंच्याऐंशी घरं या ठिकाणी उपलब्ध केली होती. त्यापैकी पाचशे पासष्ट घरे ही फक्त वीस टक्के सर्वसमावेशक योजनेअंतर्गत उपलब्ध करण्यात आलेली होती, जी खाजगी विकासकांची होती आणि त्याला भरघोस असा प्रतिसाद मिळाल्याचं पाहिलेलं आहे. त्याशिवाय मुंबईमध्ये जे काही नवी मुंबईमध्ये जे काही दोनशे पाच घरे उपलब्ध होती त्याला मात्र अभूतपूर्व असा प्रतिसाद मिळाल्याचं वृत्त मिळालेलं आहे किंवा वृत्त आहे. आता सगळं एकंदरीत आपल्याला पहिलं पाहूया आपण नेमका कोणत्या कोणत्या ठिकाणी कोणत्या कोणत्या योजनेमध्ये किती अर्ज आलेले ते आपण पाहूया. तर एकूण आपल्याला माहिती आहे मित्रांनो, जे काही उपलब्ध घरे होती पाच हजार दोनशे पंच्याऐंशी त्यासाठी एकूण प्राप्त अर्ज आहेत, ऑनलाईन अर्ज आलेले आहेत एक लाख चौऱ्याऐंशी हजार नऊशे चौऱ्याण्णव, एक लाख चौऱ्याऐंशी हजार नऊशे चौऱ्याण्णव ऑनलाईन अर्ज दाखल झालेले आहेत. त्यापैकी अनामत रक्कम भरणाऱ्यांची संख्या आहे एक लाख अठ्ठावन्न हजार चारशे चोवीस, एक लाख अठ्ठावन्न हजार चारशे चोवीस अर्जदार हे अंतिमतः स्पर्धेमध्ये उतरलेले आहेत. पण इथून पुढे की नेमका वीस टक्के आहे, पंधरा टक्के आहे, म्हाडा योजना आहे, प्लॉट्स आहेत, यासाठी किती अर्ज आले आपण हे पाहूया. आता फक्त आपण ऑनलाईन अर्जांची संख्याच पाहणार आहोत, कारण तोच डेटा म्हाडाने दिलेला आहे. आणि त्याच्यामध्ये कोणत्या कोणत्या ठिकाणी किती अनामत रक्कम आलेली त्या संदर्भात डेटा उपलब्ध नसला तरी आपण अर्जांची संख्या पाहिली तर वीस टक्के सर्वसमावेशक योजना जी खाजगी विकासकाची आहे त्या ठिकाणी मित्रांनो पाचशे पासष्ट घरांसाठी एक लाख सत्तर हजार एकशे पस्तीस अर्ज दाखल झालेले आहेत. म्हणजे जवळजवळ ऐंशी ते ब्याऐंशी टक्के अर्ज फक्त वीस टक्के सर्वसमावेशक योजनेसाठी आलेले आहेत. म्हणजे पाचशे पासष्ट घरांसाठी एक लाख सत्तर हजार एकशे पस्तीस अर्ज, म्हणजेच काय तर एका घरासाठी तीनशे एक अर्जदार हे स्पर्धेमध्ये उतरलेले आहेत. घरांची संख्या खूप कमी आहे मित्रांनो, पाचशे छप्पनच आहे, पण त्यासाठी अर्ज हे खूप मोठ्या प्रमाणात आलेले आहेत. पण यामध्ये सुद्धा एक अतिशय महत्त्वाची बाब आमच्या हाती लागलेली आहे आणि ती म्हणजे जे काही नवी मुंबईमध्ये घरे उपलब्ध आहेत दोनशे पाच घरे, या घरांसाठी जवळजवळ एक लाख पासष्ट हजार अर्ज आल्याचं वृत्त आहे. म्हणजे पासष्ट हजार आसपास एक अंदाजित आकडा कळालेला आहे की एक लाख साठ ते पासष्टच्या पासष्ट हजाराच्या आसपास अर्ज या दोनशे पाच घरांसाठी आल्याचं एक वृत्त आहे. अजून त्याचं कन्फर्मेशन आलं आहे, पण एक अंदाजित वृत्त आहे आपल्याला. ते आता पहिली प्रारूप यादी जेव्हा जाहीर होईल, फर्स्ट ड्राफ्ट लिस्ट तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी, त्याच दिवशी आपल्याला नक्की ॲक्युरेट किती अर्ज आलेले त्याचा एक अंदाज येऊ शकतो. म्हणून वीस टक्केसाठी तीनशे एक अर्जदार या ठिकाणी स्पर्धेमध्ये आहेत. आणि जर नवी मुंबईचा विचार केला तर याची संख्या जवळजवळ चारशे ते पाचशेच्या आसपास जाऊ शकते. म्हणजे एका घरासाठी चारशे ते पाचशे अर्जदार या ठिकाणी स्पर्धेमध्ये उतरू उतरू शकतात. फक्त ही शक्यता आहे जी आम्ही नवी मुंबईच्या बाबतीत बोलत आहोत. दुसऱ्या मित्रांनो पंधरा टक्के साम सामाजिक योजना, पंधरा टक्के अंतर्गत आपल्याला माहिती की जे काही लोढा बिल्डर्स आहे आणि जे काही रुनवाल बिल्डर्स आहेत त्यांच्या ठिकाणी जवळजवळ तीन हजार दोन घरे उपलब्ध केलेली होती. या तीन हजार दोन घरांसाठी पाच हजार नऊशे त्रेपन्न अर्ज दाखल झालेले आहेत. अर्थातच एका घरामागे जवळजवळ एकोणीस ते वीस अर्जदार या ठिकाणी स्पर्धेमध्ये आहेत. म्हणजे घर लागण्याचे खूप जास्त चान्सेस या ठिकाणी आहेत. नंतर मित्रांनो म्हाडा एक गृहनिर्माण योजना, म्हाडाद्वारे जे काही योजना आणली होती म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणची, त्या म्हाडाची जे काही मीरा रोड आहे किंवा वसई विरार साईडला आहे त्या ठिकाणी जे काही घरे होती त्या अंतर्गत जवळजवळ एक हजार सहाशे सत्याहत्तर घरे उपलब्ध केली होती. chitalsar Manpada सगळं पकडून एक हजार सहाशे सत्याहत्तर घरे होती. त्यासाठी अर्ज आलेले आहेत सहा हजार तीनशे सेहेचाळीस सहा हजार तीनशे सेहेचाळीस याचाच अर्थ की एका घरामागे तीन ते चार अर्जदार म्हणजे जवळजवळ चार थ्री पॉईंट सेवन्टी एट तीन तीन पूर्णांक अठ्ठ्याहत्तर अर्जदार आहेत अर्जदार आहेत अर्थातच चार हजार अर्जदार एका घरामागे आहेत. म्हणजे इथे सुद्धा घर लागण्याचे खूप जास्त चान्सेस आहेत ज्यांनी ज्यांनी ऑनलाईन अर्ज केले असतील त्यांना. नंतर पन्नास टक्के परवडणारी योजना, पन्नास टक्के परवडणारी योजना जे काही आशर डेव्हलपर्स आहेत त्यांचा जो काही कापूरबावडी जंक्शनजवळील जो काही प्रकल्प आहे मा माजेवाडा त्या ठिकाणचा प्रकल्प आहे, त्या ठिकाणी बेचाळीस घरे होती मित्रांनो, ज्यांची किंमत एक्केचाळीस ते बेचाळीस लाख रुपये होती, जी वन बी एच केची घरे होती, त्यासाठी एक हजार सातशे चार अर्ज दाखल झालेले आहेत. त्या मानाने बऱ्यापैकी अर्जांची संख्या आहे. तर चार हजार सॉरी एक हजार सातशे चार अर्ज अर्थातच एका घरामागं चाळीस पूर्णांक सत्तावन्न म्हणजे एक्केचाळीस अर्जदार हे स्पर्धेमध्ये उतरलेले आहेत. जो ई डब्ल्यू साठी प्रकल्प होता आशरचा, जो रेडी टू मूव्ह होता आणि आपण त्याच्या संदर्भात माहिती पाहिलेली होती. याच्यानंतर मित्रांनो सत्याहत्तर भूखंड अर्थातच प्लॉट्स उपलब्ध केले होते. प्लॉटसाठी किती अर्ज आलेले आहेत तर प्लॉट्स होते मित्रांनो सत्याहत्तर, त्यासाठी ऑनलाईन अर्ज आलेले आहेत सातशे छप्पन्न सातशे छप्पन्न अर्ज अर्थातच एका घरामागे नऊ पूर्णांक एक्क्याऐंशी अर्थातच दहा अर्जदार या प्लॉटसाठी स्पर्धेमध्ये उतरलेले आहेत. यामध्ये सुद्धा जवळजवळ नव्वद टक्के अर्ज हे फक्त बदलापूरच्या एका प्लॉटसाठी आल्याचं वृत्त मिळालेलं आहे. म्हणजे बदलापूरचा एक प्लॉट आहे त्यासाठी जवळजवळ नव्वद टक्के अर्ज आलेले आहेत. म्हणजे जी काही स्पर्धा आहे, जे काही अर्ज आहेत एकूण सातशे छप्पन्न, त्याच्यापैकी जवळजवळ सातशे अर्ज हे फक्त बदलापूरसाठीच आल्याचं वृत्त आहे. म्हणजे एकंदरीत या सगळ्याच ठिकाणी, जवळजवळ सगळ्याच ठिकाणी जर पंधरा टक्के सामाजिक योजना असेल किंवा पन्नास टक्के योजना असेल, त्या सगळ्याच ठिकाणी जवळजवळ बऱ्यापैकी अर्जांची संख्या आलेली आहे. पण सगळ्यात टॉप जे काही डेफिन डेस्टिनेशन आहे ते आहे वीस टक्के सर्वसमावेशक योजना आणि यासाठी सुद्धा अर्जदारांनी भरघोस असा प्रतिसाद दिलेला आहे. लॉटरी काढली जाणार आहे नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस सकाळी दहा वाजता ठाण्यातील डॉक्टर काशीनाथ घाणेकर नाट्यगृहामध्ये Manpada या ठिकाणी. आणि म्हणून ज्या ज्या अर्जदारांनी या ठिकाणी अर्ज केले असतील त्या सर्व अर्जदारांना आपल्या हक्काच्या घराचं स्वप्न पूर्ण हो एवढीच शुभेच्छा. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.